नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सगळ्यात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आजचे म्हणजेच दिनांक 16 ऑगस्ट 2024चे कांदा बाजारभाव जाहीर झाले आहेत. चला तर मग मित्रांनो, बघूया आज मनमाड बाजार समितीमध्ये कांद्याला काय बाजारभाव मिळाला आहे आणि कोणत्या प्रतीच्या कांद्याला किती भाव मिळाला आहे. आज मनमाड बाजार समितीमध्ये कांद्याच्या दरात स्थिरता बघायला मिळत आहे. मनमाड बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याची आवक 800 क्विंटल एवढी बघायला मिळत आहे. उन्हाळी कांद्याला भाव मिळाला आहे कमीत कमी दर 1301 रुपये, जास्तीत जास्त दर 3375 रुपये, सर्वसाधारण दर 3200 रुपये. शेतकरी बांधवांनी आपला माल योग्य ती प्रतवारी करून बाजार समितीमध्ये विक्रीस न्यावा.
तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओमध्ये कमेंट करा. आपल्या जिल्ह्याचाही समावेश पुढच्या व्हिडिओमध्ये केला जाईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.